पोलीस निरीक्षक भिमराया खंदाळे सांगोला पोलीस स्टेशनला एक वर्ष पूर्ण. वर्षामध्ये उत्तम कामगिरी, त्यांच्या टीमने पुष्पहार देऊन केले कौतुक. सांगोला प्रतिनिधी विकास गंगणे. पोलीस निरीक्षक भिमराया खंदाळे यांना सांगोला पोलीस स्टेशनचा पदभार घेऊन आज एक वर्ष पूर्ण झाले. म्हणून त्यांच्या टीममधील पो बजरंग बोराटे, अंकुश नलवडे, साबळे, पांढरे यांनी साहेबांना पुष्पहार देऊन शुभेच्छा दिल्या. तरी सांगोल्याचे पोलीस निरीक्षक भिमराया खंदाळे लईच भारी, गोरगरिबांना न्याय देई. पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून सांगोल्याचे पोलीस निरीक्षक भिमराया खंदाळे हे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असून सर्वाधिक कारवाया समोर आणून अनेक गुन्हे उघडकीस आणले आहेत. दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन टोळ्याविरुद्ध तीनशे नव्याण्णव I P C प्रमाणे कारवाई केली आहे. M P D A not मोकाप्रमाणे दोघांवर कारवाई करून प्रतिबंधात्मक कारवाईवर भर देऊन पोलीस खात्यात उत्कृष्टरित्या काम पाहत आहेत आणि गोरगरिबांना, सर्वसामान्यांना न्याय प्रथम मिळवून देणारे अधिकारी म्हणून त्यांची तालुक्यात पोलीस खात्यात ओळख आहे. पदभार घेतल्यापासून अनेक गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सांगोल्यात आल्यापासून आपल्या सहकार्यांसमवेत शहरातील व परिसरातील पोलीस ठाण्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील आहेत. म्हणून सांगोला शहरातील व ग्रामीण भागातील जनता म्हणते, सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे लईच भारी, गोरगरिबांना व सर्वसामान्यांना जनतेला न्याय देई.